Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
प्रहारच्या दणक्याने आली प्रशासनाला जाग. प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीनं गेल्या आठवड्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलजीवन पाणीपुरवठा योजना कोल्हापुरातील कार्यालयात भेट देऊन तारदाळ व खोतवाडी गावातील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेचं काम गेले सात ते आठ महिन्यापासून बंद आहे. सदरच्या योजनेची मुदत संपलेली आहे. सदरचे काम अजूनही पन्नास टक्केच्या पुढे सरकलेलं नाही. तसेच सोलार पॅनल बसवण्यात आलेले नाहीत. वारणा नदी जॅकवेलपर्यंत पाईपलाईन नेण्यात आलेली नाही. तारदाळ व खोतवाडीसाठी मंजूर झालेल्या सर्वच पाचही पाण्याच्या टाकीचं काम अजून अपूर्णच आहे. एवढं काम बंद असून आपल्या कार्यालयाकडून पुढील कारवाईसाठी काय केलं आहे याची विचारणा केली. याचबरोबर जीवन प्राधिकरण कार्यालयातून लवकरात लवकर कामाला सुरुवात करू असं सांगण्यात आलं. सदरची बातमी काही न्यूज चॅनलवरून प्रसारित झाल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गावातील नेते मंडळी यांनी जलजीवन प्राधिकरण कार्यालयाशी तात्काळ संपर्क साधला व तात्काळ काम सुरू करण्याची मागणी करण्यात आली. तर तारदाळ शहापूर रोडला पाईपलाईन टाकण्याचं काम चालू करण्यात आलं. त्यामुळे सदरचं बंद ठेवण्यात आलेलं काम लवकरच चालू करण्यात आलं आहे. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे. परंतु ग्रामपंचायत सदस्य यांना प्रहार जनशक्ती पक्षाचा मूळ उद्देश वारणा नदीतून जॅकवेलला पाणी आणणं, सोलार पॅनल बसवणं हे असल्याचं लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ तारदाळ शहापूर रस्त्यालगत सुरू असणाऱ्या पाईपलाईनचं काम बंद पाडलं व जोपर्यंत नदीकडून पाणी येत नाही तोपर्यंत एक इंच जागा उकरू देणार नाही असं जाहीर केलं. परंतु ग्रामपंचायत निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळी कामाची सुरुवात करण्यात आली होती त्यावेळी हे एक सर्व सदस्य झोपले होते का?
अशी नागरिकातून प्रतिक्रिया उमटत आहेत. तसेच सदर जलजीवन पाणीपुरवठा योजनेचं जवळपास पन्नास टक्के काम रेंगाळलेलं असल्याने सदर योजनेचं पाणी नागरिकांना कधी मिळणार की ही योजना तू तू मैं मैं मध्ये बारगळणार, हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न बनला आहे. त्यामुळे भविष्यात प्रहार जनशक्ती पक्षाबरोबरच तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावातील नागरिकांनी पाण्याच्या आंदोलनासाठी तयार राहावे लागणार, असं प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख दादासू सुतार, शहर अध्यक्ष मार्तंड कांबळे, सचिव आनंदा वाणी, खोतवाडी शहर अध्यक्ष नागेश मुळीक, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी म्हटलं आहे.